पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दक्षिण आफ्रिकेत सुरू असलेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्राला संबोधित केलं. यावेळी त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे परिषदेसमोर मांडले. या परिषदेच्या दुसऱ्या सत्रातही ते सहभागी झाले होते. आपत्ती, हवामान बदल, ऊर्जा परिवर्तनाबरोबरच भक्कम खाद्यप्रणाली सुनिश्चित करण्यासाठी एका लवचिक जगाची निर्मिती या विषयावर दुसऱ्या सत्राचा भर होता. या सर्व आघाड्यांवर भारत सक्रिय पद्धतीनं काम करत आहे अशी ग्वाही पंतप्रधानांनी या सत्रामध्ये दिली. मानवकेंद्रित आणि समावेशक भविष्याची निर्मिती करण्यासाठी भारत प्रयत्नशील आहे असं ते म्हणाले. स्थैर्य आणि स्वच्छ ऊर्जेसाठी भारत पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळेच पुनर्चक्रीकरण, शहरी खनन, सेकंड लाईफ बॅटरी आणि यांच्याशी संबंधित नवोन्मेषाला चालना देण्यासाठी जी ट्वेंटी क्रिटिकल मिनरल्स आणि चक्रीकरणासाठी पुढाकार घेण्याचा प्रस्ताव मांडत आहे. हवामान बदलाचा सर्वात प्रतिकूल परिणाम आमच्या कृषी क्षेत्रावर होत आहे, ज्यामुळे अन्नसुरक्षा प्रभावित झाली आहे असं ते म्हणाले. भारत कशाप्रकारे जगातील सर्वात मोठा अन्नसुरक्षा आणि पोषण सहाय्यता कार्यक्रम, जगातली सर्वात मोठी आरोग्य विमा आणि पीक विमा योजनांच्या माध्यमातून या समस्यांवर उपाययोजना करत आहे याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. पोषण मूल्यांनी परिपूर्ण श्रीअन्न म्हणजेच भरड धान्याला प्रोत्साहन देण्यातही अग्रणी आहे असं त्यांनी सांगितलं. त्यापूर्वी जी ट्वेंटी राष्ट्रांच्या शिखर परिषदेच्या पहिल्या सत्रात बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासावर भर दिला. भारताच्या वसुधैव कुटुंबकम या सांस्कृतिक मूल्याची त्यांनी आठवण करून दिली. आपल्याला मानव समाज आणि निसर्ग या सगळ्यांकडे एकत्रितपणे बघून त्यानुसार विकासाचा विचार करायला हवा असं पंतप्रधान म्हणाले. जगात असे अनेक समुदाय आहेत ज्यांनी पर्यावरण संतुलन राखत विकास साधला आहे, त्याकडे आपण आदर्श म्हणून बघायला हवं असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांनी जी ट्वेंटी शिखर परिषदेमधील कालच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. या परिषदेतल्या दोन सत्रांमध्ये मी सहभागी झालो आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर माझे विचार व्यक्त केले. या परिषदेच्या पार्श्वभूमीवर अनेक जागतिक नेत्यांसोबत घेतलेल्या भेटी देखील फलदायी होत्या असं मोदी यांनी सांगितलं. एकता, समानता आणि शाश्वतता या प्रमुख संकल्पनांअंतर्गत.